ए काळू बाळूचा जोड निवांत चालणार, उचला ना पाय. सोमानी भालू. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 45 सुटला आणि 45 मध्ये लढत चालू आहे. एकूण 10 गाड्या पळतात आणि 10 गाड्यांच्यात लढत चालू आहे. कोण होतो 45 मध्ये गटपास? वाटचाल सेमीकडं. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. नवर चर्चित नवीन जॉकी भीमा आमच्यासाठी नवा आहे. गाडी क्रमांक 45 चा निकाल आहे. आज क्रमांक 6 वर धावलेली गाडी बोललाई माता प्रसन्न मुरुम 50-51 या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलाय भीमा ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. ए मधनं पळत येणार, ए मधनं येणार बाळा, पॅन्ट वडवडणार.
लागल लागल. घ्या 46 लावून घ्या. एक व श्री सिद्धनाथ प्रसन्न साईराज रुपनवर फडतरी दादा टिकोळे धर्मपूर.